नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे खोबऱ्याचे अनारसे. पारंपरिक अनारसे बनवायला आठ ते दहा दिवस लागतात आणि ते परफेक्ट होतील की नाही याचीही गॅरंटी नसते. पण मी बनवणार आहे चार ते पाच तासात अगदी सोप्या पद्धतीमध्ये जाळीदार अनारसे. त्यासाठी घ्यायचे आहेत एक वाटी तांदूळ. तांदूळ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी घालून ते आपण चार ते पाच तासासाठी भिजत ठेवणार आहोत. चार तास झालेले आहेत. आता आपण तांदळातील पाणी चाळणीने पूर्ण गाळून घेणार आहोत. तांदळातील पाणी पूर्ण नितळल्यानंतर तांदूळ आपल्याला तांदळातील ओलसरपणा जाईपर्यंत पंख्याखाली वाळवायचा आहे. तांदूळ आपले सुकलेले आहेत. आता आपल्याला तांदूळ मिक्सरला लावून अनारशासाठी पीठ करून घ्यायचे आहे. अनारशासाठी पीठ आपल्याला बारीकच हवे आहे. त्यासाठी मी आता हे पीठ चाळून घेणार आहे. चाळून जो रवा निघेल तो आपल्याला बाजूला करायचा आहे. कढईमध्ये मी हा पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. त्यात दोन चमचे पाणी घालून आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ छान असा वितळलेला आहे. आता घालायचं आहे अर्धा वाटी किसलेलं ओलं खोबरं. खोबरं आपल्याला पाकामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात घालायची आहे अर्धा चमचा वेलची पूड. शेवटी आपल्याला घालायचं आहे आपण बनवलेलं अनारसाचं पीठ. पाकामध्ये पीठ गुठळ्या न पडू देता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. आता गॅस बंद करून पीठ एका ताटामध्ये आपण काढून घेऊ. पीठ थंड झाल्यावरती ते आपण मळून घेणार आहोत.
आता ताटामध्ये हा मी थोडासा खसखस घेतलेला आहे आणि पिठाचा एक गोळा घेऊन मी खसखसवरच anarsa थापणार आहे. anarse थापताना आपल्याला बोटाचा वापर करायचा आहे. anarsa आपला छान असा थापून झालेला आहे. कढईमध्ये तूप गरम करून आपल्याला anarsa मंद आचेवरती तळून घ्यायचा आहे. तळताना आपल्याला anarsa अजिबात परतायचा नाहीये. अनारशावर गरम गरम तूप सोडून आपल्याला anarsa व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. मस्त असा anarsa आपला तळून झालेला आहे. रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडल्यास शेअर आणि लाईक करा. जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.